श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या आहे गुरुवार, श्रावण महिन्यातील हा पहिलाच गुरुवार आहे. तर बऱ्याच स्वामी भक्तांना, दत्तभक्तांना असाही प्रश्न पडला असेल की आम्ही श्रावणामध्ये कुठली सेवा करू शकतो. तर तुमच्या नित्यसेवा म्हणजे पहा, आपण ज्या नित्यसेवा करत असतो त्यामध्ये आले स्वामी समर्थ महाराजांचे जो तारक मंत्र आहे त्याची सेवा आली. कमीत कमी एक, अकरा, एकवीस, तुम्हाला जेवढ्या वेळा म्हणायचं असेल तेवढ्या वेळा तुम्ही दररोज तारक मंत्र म्हणायला हवा. तारक मंत्र म्हणजे स्वतःच्या मनाला दिलेली एक ऊर्जा, एक अनुभव आणि एक स्फूर्ती जी महाराजांमुळे आपल्याला मिळत असते. आणि ती ऊर्जा सतत जागृत ठेवण्यासाठी किमान दिवसातून एकदा तरी आपण दिवसाची सुरुवात आपल्या तारक मंत्राने करायला हवी. जर तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही प्रवास करत आहात, तुम्ही ऑफिसला जात आहात, तर त्यावेळेतसुद्धा तुम्हाला तुम्ही असंही तसं आपण ब्लूटूथ घेऊन काहीतरी असंच रँडमली रील्स बघा पाहत असतो, काही व्हिडिओ पाहत असतो किंवा असंच कोणाशी तरी व्हॉट्सअपवर चॅटिंग करत असतो, ग्रुपवर असेच अननेसेसरी मेसेजेस फॉरवर्ड करत असतो. त्यापेक्षा एक कमीत कमी एक एक मिनिटसुद्धा लागणार नाही. तारक मंत्र जर आपण ऐकला किंवा वाचला तर तो खूप जास्त आपल्या दिवसाची सुरुवात आपली छान होत असते. किंवा काही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स असतील, स्वामी समर्थ महाराजांचा जप असेल, तुम्हाला ज्या देवाचा तुम्हाला करायचं असेल नक्कीच तुम्ही करू शकता. पण जे दत्तभक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, त्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्हीसुद्धा तुमचं जे काही स्वामी अनुभव आहेत तर ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला हवे, जेणेकरून स्वामी समर्थांचा अनुभव किंवा स्वामींच्या सेवेचं फळ कसं मिळतं, काय कसं कार्यरत होतं, या सगळ्याची माहिती आपल्याला मिळत असते. पहा, स्वामी समर्थ महाराज आता नित्यसेवेमध्ये आलं स्वामी समर्थ चार सारामृत. आता आपल्या ग्रुपवर सुद्धा मी लिंक शेअर केलेली आहे की स्वामी समर्थांचे अकरा, एकावन्न, एकवीस किंवा एकशे आठ पारायण कसे करावेत. तर तुम्ही ह्या चातुर्मासामध्ये किंवा ह्या श्रावण महिन्यातसुद्धा स्वामी समर्थांच्या संकल्पयुक्त तुम्ही पारायण करू शकता. तर उद्याच्या गुरुवारपासून हा संकल्प तुम्ही सोडू शकता. अकरा गुरुवारचं व्रत कसं करायचं याबद्दलसुद्धा मी दिलेलं आहे. नऊ गुरुवार व्रत कसं करायचं याबद्दलसुद्धा आपल्या सरिता ट्वेंटी फोर स्वामी आपल्या चॅनलवर सर्व काही माहिती दिलेली आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या सर्व माहितींचा तुम्हाला उपयोग होईल. आणि ही झाली नित्यसेवा. नित्यसेवेचा गरज काय असते? तर नित्यसेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपले प्रारब्धातील दोष हळूहळू कमी होत असतात, येणाऱ्या संकटांची जी काही तीव्रता असते ती कमी होत असते, आपले विचार शुद्ध व्हायला सुरुवात होते, आपली सकारात्मकता दृष्टिकोन वाढतो, आपली विचार करायची जी प्रवृत्ती असते ती जास्त पॉझिटिव्ह होत असते. आणि सपोज आपण काही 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 वेळेला आपल्याला अशाही क्षणांचा किंवा घटनांचा सामना करावा लागतो की जे अनपेक्षित असतं किंवा अचानक एखादं दुःख येतं, संकट येतं, त्रास होतो आपल्याला, पण त्याही परिस्थितीत आपण स्वामींचे आभार मानावेत किंवा ह्यापेक्षा काही वाईट होणार होतं तर ते कदाचित कमी ह्याच्यामध्ये स्वामींनी त्याची तीव्रता कमी केली असेल किंवा युनिव्हर्सला तुम्ही जेव्हा म्हणता तर कुठेतरी ही शक्ती कार्यरत असते.
पण जेव्हा आपण स्वामींना पूर्णपणे सरेंडर होतो किंवा त्यांना आपलं जीवन समर्पित करतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींचासुद्धा त्रास आपल्याला फार, त्याची तीव्रता फार कमी आपल्यापर्यंत जाणवत असते. तर हे सगळं नित्यसेवेचं महत्त्व आहे. तर उद्याच्या गुरुवारपासून आपण नवीन संकल्प घेऊया. जर बऱ्याच जणांची तुमच्यापासून माझ्यापर्यंत खूप वेळा असं होतं की आपली नित्यसेवा चुकते. आपण तुम्ही दिवसातून कमीत कमी पाच मिनिट काढा, स्वामींजवळ बसा, तुमच्या देव्हाऱ्यात बसा, तुमच्या डेस्कवर एखादा स्वामींचा फोटो असेल, दत्त महाराजांची मूर्ती, फोटो काही असेल तिथे पाच मिनटं बसा, स्वामींची वार्तालाप करा. जसं आपण आपल्या आजी आजोबांबरोबर खेळत असतो, घरात लहान मुलं जशी नातवंडे खेळत असतात, तसंच आपण दिवसातले एक पाच मिनिट जरी स्वामींजवळ बसलो, त्यांना दिवसभराचा वृत्तांत सांगितला, ते तर ब्रह्मांड नायक आहेत, ते या पृथ्वीचे, या जगाचे चालक मालक पालक आहेत, त्यांना सर्व गोष्टी ज्ञात आहेत. पण तरीसुद्धा स्वामीसुद्धा आपली वाट पाहत असतात. जसं आई आपल्या लेकरांची वाट पाहत असते किंवा लेकरू आपल्या आईची वाट पाहत असतात, तसं स्वामी समर्थ महाराजसुद्धा आपल्या सर्वांची वाट पाहत असतात, आपल्या भक्तांची वाट पाहत असतात. आपण दिवसातून एक पाच मिनिट तर त्यां त्यांच्याजवळ जाऊन बसावं, त्यांना आपलं सुख दुःख जे काय असेल आपलं काही, पण एवढं आहे की तुम्ही काहीतरी मागण्यासाठी दरवेळी स्वामींकडे जायची ही जी सवय आहे ती खूप विचित्र आहे आणि खूप चुकीची आहे. कारण स्वामी सेवेत आलेल्या प्रत्येक भक्ताला हे माहिती आहे की आपण कधीच स्वामींकडे काहीही मागावं लागत नाही. स्वामी महाराज आपल्याला योग्य त्यावेळी योग्य त्या गोष्टी नक्कीच देत असतात. आपण जेव्हा काही काही मागत असतो तर ते आपल्या बुद्धीच्या कोतीप्रमाणे किंवा आपल्याला क्षणिक दिसणारा सुख हे आपण मागत असतो. पण महाराजांना माहिती आहे की आपल्यासाठी चांगलं काय आहे, आपण ज्या गोष्टी पुढे संकट येणार आहे त्याची आपल्याला तीव्रता माहीत नसते किंवा ते संकट आपल्याला माहीत असतं, पण स्वामी समर्थ महाराजांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. म्हणून आपण कधीही कुठलीही गोष्ट मागू नये. जास्तीत जास्त आपण सकारात्मक विचार करावा की समजा एखादी गोष्ट आपल्या मनासारखी नाही झाली तर महाराजांची इच्छा असं समजून आपण ती मान्य करावी किंवा आपल्याला का ती गोष्ट सहन जरी झाली नाही तरी महाराजांकडे सांगावं की महाराज मला ही गोष्ट सहन करण्याची शक्ती द्या, सहनशक्ती द्या आणि जे काय पुढे तुम्ही माझ्यासाठी वाढवून ठेवलं आहे तर ते पुढे जाण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत राहा. एवढे जरी तुम्ही रिक्वेस्ट केली, प्रार्थना केली तरी पहा किती सुंदर असे अनुभव आपल्याला येत असतात आणि महाराज आपल्याला इतकं भरभरून देत असतात की कधीच आपल्याला काहीच मागायची गरज येत नाही. तर तुम्हाला मागायचंच असेल तर तुमच्या आईवडिलांचे, तुमचे आरोग्य मागा, तुमच्या कुटुंबाचं आरोग्य मागा. ह्याच्या पलीकडे आपण खरंच काही मागू नये, पैसा अडका मागू नये. किंवा आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की मागितलं नाही तर मिळणार कसं, तर तुम्ही तुमचं कर्म करत राहा. समजा तुम्हाला जॉब चांगला मिळत नाही, तुम्ही सर्च करत राहा, तुमचं नॉलेज अपग्रेड आहे का नाही बघा, तुमचे स्किल्स कमी पडत असतील तर ते वाढवायचा प्रयत्न करा.
तुम्ही राईट मॅनिफेस्टेशन करण्याची सुरुवात करा की मला चांगला जॉब मिळतो आहे, मी सर्च करतो आहे, मी दहा, ठीक आहे, तुम्ही एक महिना, दोन महिने, सहा महिने जरी घालवले तरी ॲटलिस्ट तुम्ही छोटं छोटं काम करा, जेणेकरून तुमचं तुमचे डेली एक्सपेन्सेस आहेत ते त्यातनं सार्थ होतील. स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी खूप मोठा जॉबच पाहिजे अशी सुरुवात न करता तुम्हाला जो छोटा मोठा जॉब मिळेल ती करायला सुरुवात करा. ते केल्यानंतर तुम्हाला दुसरा जॉब त्यातनं मिळत जाईल, तो अनुभव तुमच्या कामा कामी येऊ शकतो, त्या ओळखीतून तुम्हाला नवीन चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळत असतील. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करायला शिकायला हव्यात. तर जे काही माझे थॉट्स होते किंवा जे काही माझ्यात आत्ता तुमच्याशी बोलायची एक विषय मला सुचला होता, तर स्वामींबद्दल जेवढं बोलू, भरभरून बोलू तेवढं कमीच आहे. पण मी स्वामींबद्दल बोलणारी मी कोणीच नाही आहे, माझी कदाचित तेवढी पात्रता पण नाही आहे. पण माझा म्हणतो ना आपण, असे स्वामी भक्त आहेत की ज्यांनी इव्हन आपण बघा रस्त्यातून जाता जाता आपल्याला किती वेळा तरी आपण स्वामी भक्त असेल तर आपल्याला दिसतो छत रिक्षाच्या मागे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामीची ती आकृती असते, स्वामींचा फोटो असतो, श्री स्वामी समर्थ असं कुठल्याही सायकलवर असतं बऱ्याचदा, टी व्ही कुठे तुम्ही जिथे बघाल तिथे तुम्हाला स्वामी भेटतील. फक्त आपल्याला दृष्टिकोन तो हवा की स्वामी माझ्यासोबत आहेत. पहा स्वामी दरवेळी तुम्ही आपल्याला दरवेळी तुमच्यासोबत आहेत की नाही याची तुम्ही चेक करत नाही बसायचं की माझ्या खरंच सोबत आहेत का, मग मी रॉंग लोकं माझ्याकडे येणारच नाहीत. तसं न करता तुम्ही फक्त स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपण जे कार्य करतो आहे ते चांगलंच करतो आहे, त्याच्यामुळे कुणाचंही नुकसान होणार नाही, कुणाचाही तोटा होणार नाही, कुणाचंही मन दुखवलं जाणार नाही, याची आपण काळजी घेऊया. आणि त्याचप्रमाणे आपण आपलं नित्यकर्म, आपले भलेही तुम्ही स्वामी सेवेकरी नसाल तरीसुद्धा तुम्ही तुमचं कार्य व्यवस्थित करत असाल, तुम्ही इतरांना मदत करत असाल, दुःखी क कष्टी पीडित लोकांना तुम्ही मदत करत असाल, तुम्ही जिथे गरज आहे तिथं त्यांना अन्नदान करत असाल, तर तुम्हाला खरंच वेगळी सेवा अशी करायची काहीच गरज नाही. तुमचं कर्म हेच तुमचं ती सेवा घडून येते. म्हणून स्वामी महाराज अगदी सकाळ संध्याकाळ आरती करणाऱ्यांपुढे किंवा पारायण करणाऱ्यांसोबत नसतील आणि समजा तो माणूस खूप जास्त कर्मकांड करतोय, म्हणजे पोथी वाचन, नित्यकर्म किंवा नित्यसेवा सगळं काही करतोय, पण जवळच्या लोकांशी व्यवस्थित वागत नाही, त्यांच्याशी भांडण करतोय, वाद करतोय, त्यांना उणे दोने त्यांची दरवेळी त्यांना कमी लेखायचा प्रयत्न करतोय, तर अशा व्यक्तींसोबत स्वामी महाराज कधीच नसतात. पण जो ज्याचं कर्म शुद्ध ठेवतो, भलेही तो स्वामींचा सेवेकरी नसेल तरीसुद्धा स्वामी त्याच्यासोबत असतात. आणि देऊळ बंद ज्यांनी अजूनही पाहिला नसेल तर त्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की देऊळ बंद हा सिनेमा तुम्ही नक्की पहा. तो प्रेरणा म्हणून बघा, एक अंधश्रद्धा म्हणून नाही तर एक प्रेरणा म्हणून बघा. तर महाराज सर्वत्र आहेत. तर चला तर मग आजचा हा व्लॉग मी इथे संपवते. आणि तुमचेही स्वामी अनुभव शेअर करायचे असतील तर स्वामी सेवा मार्गदर्शन at the rate Gmail dot com या माझ्या ईमेल I डीवर तुम्ही मला कनेक्ट करू शकता. तुमचा स्वामी अनुभव मला शेअर करू शकता. आणि अजून कुठल्या व्हिडिओ तुम्हाला हवा असेल नक्कीच मला तुम्ही शेअर करू शकता. कमेंट्स करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.